माहूरगड ते पंढरपूर पायी दिंडी निघणार, तर भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे काकानी यांचे आवाहन. परमपूज्य प.म. मधुसूदनजी भारती महाराज, ब्रह्मीभूत हरिभक्त परायण मोतीराम महाराज व हरिभक्त परायण भिकाजी महाराज तिवरंग यांच्या कृपा आशीर्वादाने आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र माहूर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या पायी दिंडीत अधिकाधिक भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन हरिभक्त परायण महंत ज्ञानेश्वर उर्फ बाळू महाराज काकाणी यांनी केले आहे. आषाढी एकादशी निमित्त देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पायी दिंडीद्वारे पंढरपूरला जातात. तिथे जाण्यासाठी माहूर शहरातून प्रथमच पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. पायी दिंडीचे शुक्रवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 10:30 वाजता स्थानिक कपिलेश्वर मंदिराच्या प्रांगणातून प्रस्थान होणार आहे. या पायी दिंडीत मोठ्या संख्येत भाविक सहभागी होतील अशी अपेक्षा हरिभक्त परायण बाळू महाराज काकाणी यांनी व्यक्त केली आहे. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
कोरे यांना मिळाल्याने त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ दोन्ही जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले.
धन्यवाद.